नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नमो दिदी ड्रोन योजना. नमो दिदी ड्रोन योजनेबद्दल आजच्या व्हिडिओ आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. या योजनेचा उद्देश काय आहे, या योजनेची लाभार्थी कोण कोण आहेत, ड्रोन यामध्ये भेटणार आहे का नाही भेटणार आहे, ड्रोन चालकाला किती पगार आहे, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतीय केंद्रीय मंत्रिमंडळाने नमो ड्रोन दीदी योजना नावाच्या एका महत्त्वाच्या योजनेला मंजुरी दिली आहे. या योजनेअंतर्गत 15,000 बचत गटांना कृषी क्षेत्रात ड्रोन घेण्याची संधी मिळणार आहे. हे ड्रोन भाड्याने दिले जाणार आहे असून त्याचा वापर खत फवारणीसाठी केला जाणार आहे. आता बघूयात, थोडक्यात बघूयात या योजनेबद्दल माहिती. योजनेचे नाव नमो ड्रोन दीदी योजना आहे. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्याकडून सुरू करण्यात आली आहे. तसेच या योजनेचे लाभार्थी म्हणजे महिला बचत गटातील महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत. तसेच योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे शेतीसाठी ड्रोन भाड्याने देणे. अर्ज प्रक्रिया आणि अधिकृत वेबसाईट अजूनपर्यंत याची उपलब्ध झालेली नाही आहे. आता व्हिडिओला सुरुवात करूयात. नमो ड्रोन दीदी योजना ही योजना 28 नोव्हेंबर 2023 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ड्रोन दीदी योजना लॉन्च केली. येत्या 4 वर्षात 15,000 बचत गटांना ड्रोन पुरवणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. हे ड्रोन महिला बचत गटांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या ड्रोनचा वापर कृषी क्षेत्रात खत फवारणीसाठी केला जाणार आहे. तसेच या प्रकल्पांतर्गत बचत गटांचा वापर करणाऱ्या शेतकऱ्यांना ड्रोन भाड्याने दिले जाणार आहेत. केंद्र सरकार येत्या 4 वर्षात या प्रकल्पासाठी अंदाजे 1261 कोटी रुपये एवढे खर्च करणार आहे. ड्रोन दीदी योजनेअंतर्गत देशातील शेतकरी कृषी क्षेत्रात तंत्रज्ञानाचा वापर करून ड्रोन खत आणि कीटकनाशकांची फवारणी करण्यात कार्यक्षमता वाढवू शकतील. त्यामुळे केवळ सहाय्यक गटालाच फायदा होणार नाही, तर शेतीच्या कामासाठी खत फवारणीसाठी शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यामुळे कृषी उत्पन्नात वाढ होऊन शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती ही सुधारणार आहे. आता बघूयात या योजनेचे उद्दिष्ट नेमकं काय आहे. पंतप्रधानांनी सुरू केलेल्या महिला बचत गट ड्रोन योजनेचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे शेतकऱ्यांना शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करून खते आणि कीटकनाशकांच्या ड्रोन फवारणीची कार्यक्षमता वाढवणे हे आहे. यानंतर शेतकरी ते भाड्याने घेऊन अधिक उत्पादनक्षम शेती करू शकतील. महिला सहाय्य योजनेमुळे शेतीमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तर होईलच, शिवाय शेतकऱ्यांचे उत्पन्नही वाढेल. या योजनेमुळे गावातील अल्प, मध्यम, उत्तम उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांना उत्पादन वाढविण्यात आणि आर्थिक स्वातंत्र्य प्राप्त करण्यास मदत होणार आहे. आपल्याला माहीतच आहे की या योजनेअंतर्गत महिला बचत गटांना 8 लाखांची एवढी आर्थिक मदत होणार आहे. आता ती मदत कशा प्रकारे होणार आहे हे बघूयात. आम्ही तुम्हाला सांग, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 15 ऑगस्ट रोजी त्यांच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात लाल किल्ल्यावरून ड्रोन दीदी योजनेची घोषणा केली होती, जी स्वयंसहायता गटांना म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप्स आणि ड्रोन तंत्रज्ञानाने सक्षम करेल. महिला बचत गटांना या योजनेअंतर्गत ड्रोन खरेदीसाठी 80% मदत ही करण्यात येणार आहे. तसेच ड्रोन आणि सहाय्यक उपकरणे आणि सहाय्यक शुल्कासाठी जास्तीत जास्त 8 लाख रुपये एवढे अनुदान देण्यात येणार आहे. उर्वरित रक्कम कृषी इन्फ्रा फायनान्सिंग फॅसिलिटीकडून कर्ज म्हणून ही याचे महिला बचत गट हे घेऊ शकतात, ज्यावर 3% व्याजाने हे अनुदान देण्यात येणार आहे.
ही योजना पंतप्रधान मोदींच्या लखपती दिदी उपक्रमाचा एक महत्त्वाचा भाग असल्याचे आपले केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी सांगितले आहे, जे ड्रोन सेवा क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. देशातील सुमारे 10 कोटी महिला बचत गटांमध्ये काम करतात, ज्यामुळे 15,000 महिला बचत गटांना यामध्ये ड्रोन मिळणार आहे. आता खूप जणांचा प्रश्न होता की या योजनेमध्ये महिला चालकाला किंवा महिला ड्रोन पायलटला पगार भेटणार आहे का? तर यामध्ये महिला पायलटला जवळपास 15,000 रुपये एवढा पगार भेटणार आहे, जे की केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर यांनी म्हणाले की ड्रोन दिदी योजनेअंतर्गत 10 ते 15 गावांचा क्लस्टर तयार केला जाणार आहे, म्हणजे ग्रुप तयार केला जाणार आहे, जिथे ड्रोनचे पायलट करण्यासाठी एक महिला पायलट नियुक्ती केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत एक महिलेची ड्रोन सखी म्हणून निवड केली जाईल आणि तिला 15 दिवसांचे प्रशिक्षणसुद्धा हे देण्यात येणार आहे. यासोबत महिला पायलटला 15,000 रुपये प्रति महिना पगार दिला जाणार आहे. हे प्रशिक्षण दोन भागांमध्ये असेल, ज्यामध्ये महिला बचत गटांच्या सदस्यांना 5 दिवसांचे ड्रोन पायलट प्रशिक्षण देण्यात जाईल आणि त्यांना कृषी उद्देशांसाठी पोषक कीटकनाशकांचे 10 दिवसांचे अतिरिक्तसुद्धा प्रशिक्षण हे दिले जाणार आहे. आता या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बचत गट ड्रोन कार्यक्रम सुरू केला. या योजनेद्वारे 15,000 महिला बचत गटांना हे ड्रोन देण्यात येईल, त्यामुळे त्यांना आर्थिक सक्षमता होणार आहे. तसेच शेती बचत गटांकडून ड्रोन भाड्याने घेतील, म्हणजे शेतकऱ्यांना बचत गटवाले हे ड्रोन भाड्याने देतील, जेणेकरून शेतकऱ्यांच्या आणि बचत गटांचा यांना दोघींचा फायदा होणार आहे. तसेच ही योजना बचत गट महिलांना उपजीविका आणि व्यवसायात कायमस्वरूपी आधार देणार आहे. त्यामुळे त्यांना दरवर्षी किमान 1 लाख रुपयांचे अतिरिक्त उत्पन्न हे मिळू शकणार आहे. आता बघूयात या योजनेची अर्ज प्रक्रिया ही अजूनपर्यंत सुरू झालेली नाही किंवा याचे ऑफिशियल अधिकृत संकेतस्थळसुद्धा अजूनपर्यंत उपलब्ध नाही. ही योजना जशी आपल्याला माहीत पडेल तसं आपल्या चॅनलला आपल्याला कळवण्यात येईल. तर धन्यवाद. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच अशाच प्रकारच्या नवीन नवीन अपडेटसाठी शेतीविषयक, पशुपालनाविषयक व सरकारी योजनेविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.